काळामध्ये संपूर्ण जग ठप्प झालं असताना या काळामध्ये आरोग्य व्यवस्था, पोलीस कर्मचारी यांच्यासह काही नगरसेवक यांनी रस्त्यावर उतरून जनतेची सेवा केली. यामध्ये प्रामुख्याने अहिल्यानगर शहरातील जनतेची सेवा करणारे पहिले नगरसेवक म्हणून श्याम आप्पा नळकांडे यांच्याकडे पाहिलं जातं. प्रभागातील नागरिकांना कोरोनापासून बचाव व्हावा यासाठी प्रभागांमध्ये नगरसेवक श्याम आप्पा नळकांडे यांच्यामार्फत औषध फवारणी सुरू केली. तसेच प्रभागातील नागरिकांच्या मोफत तपासण्या, त्यांना मोफत औषधोपचार देण्याचे काम केले. ज्या नागरिकांना कोरोना झाला त्या नागरिकांसाठी बेड उपलब्ध करून देणे, औषध उपलब्ध करून देणे या भूमिका प्रामुख्याने नगरसेवक श्याम आप्पा नळकांडे यांनी पार पाडल्या. त्यामुळे आज जनता त्यांच्या पाठीशी असल्याचे पाहायला मिळत आहे आणि पुन्हा एकदा या प्रभागांमध्ये शिवसेनेचा झेंडा फडकणार असल्याचे जनतेने बोलून दाखवलं आहे. तसेच पुढील काळात माजी महापौर रोहिणी शेंडगे, सचिन शिंदे, संदीप दातरंगे यांच्या बरोबरीने प्रभागाचा विकास करू. तुमची साथ आणि तुमचा आशीर्वाद बरोबर राहू द्या. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.